नमस्कार इतिहास मित्रांनो, विजयनगरचे बलाढ्य असे हिंदू साम्राज्य दक्षिण भारतातील विविध सुलतानांनी एकत्र येऊन हल्ला करून नष्ट केले होते. तालिकोटला झालेल्या महारणसंग्रामात विजयनगरच्या सैन्याचा पराभव होण्यात आणि सम्राट रामराजा शत्रूच्या हाती कैद होऊन मारला जाण्यात मुलुख मैदान ही तोफच मुख्य कारण ठरली होती. मुलुख मैदान तोफ आणि तिचा निर्माता rumikhan यांचा इतिहास आपण या अगोदरच्या व्हिडिओत पाहिलेलाच आहे. आजच्या या भागामध्ये या मुलुख मैदान तोफेने दक्षिण भारताच्या इतिहासात किती प्रचंड उलथापालथ केली त्याची माहिती जाणून घेऊया. दक्षिण भारतातील इसवी सन 1500 ते इसवी सन 1600 हा 100 वर्षाचा काळ गाजला तो त्या काळच्या प्रमुख सत्तांच्या मधील सतत चाललेल्या संघर्षामुळे आणि लढायांमुळे. अहमदनगरची nijamshahi, गोळकोंड्याची kutubshahi आणि विजापूरची aadilshahi आणि या सर्वांच्या पेक्षा जास्त शक्तिशाली असे विजयनगरचे साम्राज्य यांच्यात या काळात सतत लढाया चालू होत्या. मुलुख मैदान तोफ याच काळात एका महत्त्वाच्या लढाईत पहिल्यांदा वापरली गेल्याचे इतिहासात नमूद आहे. या लढाईत विजयाचे पारडे मुलुख मैदान तोफेमुळे निजामशहाच्या बाजूला कसे झुकले याची हकीकत आपल्याला मुलुख मैदान तोफेच्या विध्वंसक शक्तीचा पहिल्यांदा प्रत्यय आणून देते. सोलापूर शहरात असलेला सोलापूरचा मजबूत असा भुईकोट किल्ला हा aadilshahi आणि nijamshahi यांच्यामधील सततच्या भांडणाचे आणि लढायांचे एक मुख्य कारण होते. या किल्ल्याच्या ताब्यासाठी या दोन्ही सुलतानांच्या मध्ये अनेक रक्तरंजित लढाया झालेल्या होत्या. इसवी सन 1552 मध्ये अहमदनगरच्या बुरान निजामशहाने विजापुरी मुलकावरती आक्रमण केले. त्याने आदिलशाहीतील रायचूरचा किल्ला जिंकला आणि मागोमाग सोलापूरला येऊन त्याने सोलापूरच्या किल्ल्याला वेढा घातला. rumikhan आपल्या तोफखान्यासह या सोलापूरच्या किल्ल्याच्या वेढ्यामध्ये हजर होता. सोलापूर किल्ला हा अत्यंत मजबूत असल्याने हा निजामशहाचा वेढा जवळपास 3 महिने चालू होता. किल्ल्यावर अनेकदा हल्ले करून सुद्धा आणि इतर तोफांचा वापर करून देखील निजामशहाला सोलापूरचा किल्ला जिंकण्यात यश मिळत नव्हते. बुरान निजामशहाने यामुळे अत्यंत चिडून जाऊन रुमी खानाला दोषी धरून त्याला जीवे मारण्याचे ठरवले. पण इतर सरदारांनी मध्यस्थी केल्यामुळे बुरान निजामशहाने रुमी खानाला एका अटीवर माफ करण्याचे मान्य केले. ही अट होती, रुमी खानाने काहीही करून 12 दिवसांच्या आत सोलापूर किल्ल्याची तटबंदी फोडलीच पाहिजे. आता मात्र रुमी खानाने आपले राखीव हत्यार बाहेर काढले. हे राखीव हत्यार म्हणजेच मुलुख मैदान तोफ.
हिच्या प्रचंड नळीमध्ये तब्बल 700 किलो दारू ठासून त्यामध्ये तोफ गोळे भरून सोलापूर किल्ल्याच्या तटावर या तोफेचा भडीमार करण्यात आला. मुलुख मैदान तोफेच्या पहिल्याच धडाक्याने सोलापूर किल्ल्याच्या तटबंदीला तब्बल 45 फुटाचे आरपार खिंडार पडले. सोलापूर किल्ल्याच्या तटाच्या भिंती कमीत कमी 12 ते 15 फूट जाडीच्या आहेत. अशा मजबूत भिंतीला मुलुख मैदानच्या धडाक्याने मोठे खिंडार पडले. पुन्हा एकदा मुलुख मैदान तोफ भरून डागण्यात आली आणि या दुसऱ्या दणक्याने तटाची ती भिंत पूर्णच कोसळली. किल्ल्यामधील aadilshahi सैन्य मुलुख मैदान तोफेमुळे झालेल्या या भयंकर विध्वंसामुळे हादरून गेले आणि त्यांनी आपली शस्त्रे निमूटपणे खाली ठेवली. अशा प्रकारे सोलापूरचा मजबूत किल्ला मुलुख मैदान तोफेच्या दोनच दणक्यांनी निजामशहाच्या ताब्यात आला. इतिहासात नमूद झालेली ही मुलुख मैदान तोफेची पहिली धडाकेबाज कामगिरी आहे. यानंतर मुलुख मैदान तोफ अहमदनगरला परत नेण्यात आली. 1565 साली झालेल्या तालीकोटच्या लढाईत विजयनगरचे हिंदू साम्राज्य आदिलशहा, निजामशहा आणि kutubshahi या इस्लामी सल्तनतींनी एकत्र येऊन नष्ट केले. या महाप्रचंड लढाईत विजयाचे पारडे मुलुख मैदान तोफेने या सुलतानांच्या बाजूने कसे झुकवले ते आता आपण पाहूया. विजयनगरचे साम्राज्य हे या तिन्ही सल्तनतींच्या पेक्षा जास्त शक्तिशाली होते. आपण एक एकटे लढलो तर या विजयनगरच्या साम्राज्याचा पराभव करणे अशक्य आहे हे ओळखून या तिन्ही सुलतानांनी विजयनगरवर आक्रमण करण्यासाठी एकमेकात हात मिळवणी केली. आता या तिन्ही सुलतानांचे मिळून एकत्र सैन्य खूप प्रचंड झाले होते. या तिन्ही सुलतानांच्या एकत्रित सैन्याविरुद्ध विजयनगरचे सैन्य सम्राट रामराजाच्या नेतृत्वाखाली लढले ते तालीकोटच्या महारणसंग्रामात. यालाच राक्षस तागडीची लढाई असे देखील म्हणतात. हम्पीच्या उत्तरेला, कृष्णा नदीच्या थोड्याशा उत्तरेला हे talikote आहे. तालीकोटच्या या महायुद्धात दोन्ही बाजूंचे मिळून किमान 3.5 लाख सैनिक लढले होते. ही लढाई झाली होती जानेवारी 1565 मध्ये. तालीकोटच्या मुख्य लढाईला सुरुवात झाली त्यावेळी सुलतानांच्या एकत्रित सैन्यात हुसेन निजामशहा हा मध्यभागी होता. त्याच्या या सैन्यात rumikhan हा मुलुख मैदान तोफेबरोबरच आणखी 600 तोफा घेऊन संपूर्ण तोफखान्यासह हजर होता. मुलुख मैदान बरोबर तिची जुळी बहीण कडक बिजली देखील या तोफखान्यात होती. लढाईला सुरुवात होताच विजयनगरचे सैन्य अत्यंत त्वेषाने सुलतानांच्या सैन्यावरती तुटून पडले. या विजयनगरच्या सैन्याच्या मध्यभागी स्वतः सम्राट रामराजा हजर होता.
लढाईच्या धामधुमीत विजयनगरच्या सैन्याने सुलतानांच्या सैन्यातील डाव्या आणि उजव्या बाजूला असलेल्या aadilshahi च्या आणि kutubshahi च्या सैन्यावर फार जोरदार मारा केला. या सुलतानी सैन्याला विजयनगरच्या सैन्याने मार देऊन मागे रेटायला चालू केले. या धामधुमीत मध्यभागी असलेला हुसेन निजामशहा हा तसाच पुढे जायचा प्रयत्न करत होता. त्याच्या डाव्या आणि उजव्या बाजूचे सैन्य मागे हटताच हा एकटाच पडला. आपल्या दोन्ही बाजूचे aadilshahi आणि kutubshahi सैन्य दिसत नाही हे लक्षात येताच हुसेन निजामशहा भयंकर हादरला. हे असेच चालू राहिले तर विजयनगरचे सैन्य आपणा सर्वांना संपवणार हे त्याच्या ध्यानात आले. घाबरलेल्या हुसेन निजामशहाने रुमी खानाला बोलावून विचारले, आपला तोफखाना कुठे आहे? rumikhan म्हणाला, हजर आहे. दोन मोठ्या तोफा तर तयारीतच आहेत. या दोन मोठ्या तोफा म्हणजेच मुलुख मैदान आणि कडक बिजली. यावर निजामशहा म्हणाला, मग पाहतोच काय, मुलुख मैदान तोफेत खुर्दा भरून बार ठासून बत्ती दे. rumikhan आता तत्काळ तोफखान्याकडे धावला. या रुमी खानाने या लढाईत तोफखान्याची रचना अतिशय विचारपूर्वक केली होती. 200 अवजड आणि मोठ्या तोफांच्या पहिल्या रांगेमध्ये मुलुख मैदान आणि कडक बिजली या राक्षसिनी होत्या. या मागच्या दुसऱ्या ओळीत मध्यम पल्ल्याच्या 200 तोफा आणि त्यांच्या मागे शेवटच्या तिसऱ्या ओळीत हलक्या आणि लहान तोफा होत्या. या सर्व तोफखान्याच्या रचनेच्या पुढे रुमी खानाने 2000 तिरंदाजांची तुकडी ठेवली होती. या तिरंदाजांच्या फळीमागे दडल्या होत्या मुलुख मैदान आणि कडक बिजली या महाकाय तोफा. या तोफा शत्रूच्या नजरेस पडून शत्रू सावध होऊ नये म्हणूनच रुमी खानाने अतिशय डोकेबाजपणे ही रचना केलेली होती. विजयनगरच्या सैन्यातील मधल्या भागातील सैन्य आता सम्राट रामराजाच्या नेतृत्वाखाली हुसेन निजामशहाच्या सैन्यावर चालून आले. रुमी खानाच्या तिरंदाजांनी या सैन्यावर बाणांचा अखंड वर्षाव चालू केला. विजयनगरचे सैन्य मात्र या हल्ल्याला न जुमानता पुढेच घुसू लागले. रुमी खानाला नेमके हेच हवे होते. पुढच्या रांगेतील मोठ्या तोफांच्या टप्प्यात विजयनगरचे सैन्य येताच रुमी खानाने आपली पुढे असलेली ती तिरंदाजांची तुकडी हटवली आणि माघारी बोलवली. आता रामराजाचे सैन्य समोरच आ वासून बसलेल्या मुलुख मैदान तोफेच्या अगदी पुढ्यातच आले होते. रुमी खानाने मुलुख मैदान तोफेमध्ये खुर्दा म्हणजे तांब्याची लहान नाणी भरून दारुगोळा ठासून तोफ तयारच ठेवलेली होती. मुलुख मैदान समोर असलेली तिरंदाजांची तुकडी बाजूला होताच रुमी खानाने मुलुख मैदानला बत्ती दिली. मुलुख मैदान तोफेत मोठ्या प्रमाणात भरलेल्या दारूचा प्रचंड स्फोट झाला आणि तोफेत भरलेली हजारो तांब्याची नाणी बंदुकीच्या गोळ्याप्रमाणे सुसाट वेगाने विजयनगरच्या सैन्यावर जाऊन आदळू लागली. एखाद्या झाडावरील पिकलेली पाने टपाटपा गळून पडावीत तसे रामराजाचे सैनिक मुलुख मैदान तोफेच्या या माऱ्याने पटापट मरून पडू लागले. या मुलुख मैदान बरोबर आता इतरही तोफा धडाडू लागल्या आणि बघता बघता विजयनगरचे तब्बल 5000 सैनिक या तोफांच्या माऱ्याने त्यांच्या समोरच मरून पडले. विजयनगरच्या सैन्यात या मुलुख मैदान तोफेने केलेल्या विध्वंसामुळे प्रचंड हल्लकल्लोळ माजला. स्वतः rumikhan आता एका हत्तीवर बसून या तोफांचा मारा करत पुढे घुसू लागला. तोफांच्या भडीमारामुळे, त्यांच्या भयानक आवाजामुळे आणि झालेल्या प्रचंड हानीमुळे विजयनगरचे सैन्य गळाठले आणि ते माघार घेऊ लागले. सम्राट रामराजा आपल्या या सैनिकांना थांबवण्याचा प्रयत्न करीतच होता. विजयनगरच्या सैन्यात ही गडबड चालू असताना आता rumikhanचे लक्ष गेले सम्राट रामराजाकडे. त्याने आपल्या बरोबरच्या सैन्याच्या तुकडीसह तो ज्यावर बसलेला होता तो हत्ती पळवत रामराजापाशी आणला. या हत्तीच्या आणि nijamshahi सैन्याच्या माऱ्यामुळे रामराजाच्या आसपासचे सैनिक इतस्ततः पळू लागले. हीच संधी साधून rumikhanने आपला हत्ती रामराजाच्या अगदी जवळ आणला. या हत्तीने सम्राट रामराजाला आपल्या सोंडेत पकडताच rumikhanने तत्काळ हत्ती माघारी फिरवला आणि रामराजाला तसाच घेऊन हुसेन निजामशहाकडे आला. हुसेन निजामशहाने अजिबात वेळ न घालवता रामराजाचा शिरच्छेद केला आणि त्याचे मुंडके सुलतानी सैन्याच्या आघाडीवर फिरवायला पाठवले. सम्राट रामराजाचे कापलेले शिर सुलतानी सैन्याच्या आघाडीवर फिरताना पाहताच विजयनगरच्या सैन्याचा धीर खचला. यावेळी विजयनगरच्या सैन्याच्या हल्ल्यासमोर विजयनगरच्या सैन्याच्या माऱ्यामुळे माघार घेत असलेल्या kutubshahi आणि aadilshahi सैन्याला जोर चढला. रामराजा मेल्याचे कळताच या सुलतानी सैन्याने पलटून विजयनगरच्या सैन्यावरती हल्ला चालू केला. नेमके याच वेळी रामराजाच्या सैन्यातील दोन मुस्लिम सरदार आपल्या हाताखालील सैन्यासह सुलतानांना जाऊन सामील झाले. सुलतानांच्या सैन्याबरोबरच हे मुस्लिम सरदार आता विजयनगरच्याच सैन्यावरती तुटून पडले. हा विश्वासघात विजयनगरच्या सैन्याला पराभवाकडे नेण्यामागील आणखी एक महत्त्वाचे कारण ठरले. रामराजाच्या मृत्यूमुळे आणि सुलतानी सैन्याच्या हल्ल्यामुळे विजयनगरच्या सैनिकांनी माघार घेतली आणि ते पळत सुटले. त्यांचा पाठलाग करून त्यांची प्रचंड कत्तल करण्यात आली आणि तालीकोटच्या या महारण संग्रामात सुलतानांच्या एकत्र फौजेला फार मोठा विजय प्राप्त झाला. रामराजाच्या मृत्यूमुळे विजयनगरच्या सैन्याचा पराभव झाला. ही घटना आपल्याला पानिपतच्या तिसऱ्या युद्धाची आठवण करून देते. पानिपतच्या या लढाईत marathe अब्दालीच्या सैन्याविरुद्ध लढताना दुपारपर्यंत विजय मिळवण्याच्या अगदी जवळ गेले होते. पण विश्वासराव पेशवे गोळी लागून ठार झाले आणि मराठ्यांचे सेनापती सदाशिवराव भाऊ हे युद्धाच्या धुमश्चक्रीत दिसेनासे झाले. यामुळे मराठ्यांची हिंमत खचली. मराठ्यांचा धीर खचून त्यांनी माघार घ्यायला सुरुवात केली आणि हीच संधी साधून अब्दालीने शेवटचा असा भयानक हल्ला करून या युद्धामध्ये विजय मिळवला होता. इतिहासाची पुनरावृत्ती होते म्हणतात ती अशी. आणि ही पुनरावृत्ती का होते, तर इतिहासातील चुकांच्या पासून काहीच धडा न घेतल्यानेच इतिहासाची पुनरावृत्ती होते. विजयनगरचे बलाढ्य असे हिंदू साम्राज्य बुडाले, नष्ट झाले ते याच तालीकोटच्या लढाईतील महाप्रचंड आणि अत्यंत विनाशकारी अशा पराभवामुळे. सुलतानांच्या सैन्याच्या तालीकोटच्या लढाईतील विजयाची मुख्य मानकरी ठरली ती मुलुख मैदान तोफ. दक्षिण भारतामध्ये तालीकोटच्या या लढाईपासून म्हणजे 1565 पासून थेट शिवछत्रपतींच्या स्वराज्य स्थापनेच्या कार्यापर्यंत म्हणजे जवळपास 100 वर्षे या सुलतानी सत्तांचा अंमल राहिला. याला कारण होते तालीकोटच्या लढाईत या सुलतानांना मिळालेला विजय. महाराष्ट्राच्याच आणि दक्षिण भारताच्याच नव्हे तर संपूर्ण भारताच्या इतिहासाला अनाकलनीय कलाटणी द्यायला, या इतिहासामध्ये प्रचंड उलथापालथ घडवायला कारणीभूत झाली होती ती मुलुख मैदान तोफ. तर मित्रांनो, अशी ही मुलुख मैदान तोफेची सोलापूर किल्ल्याच्या लढाईतील आणि तालीकोटच्या महारणसंग्रामातील rumikhan च्या तोफखान्यातून केलेली इतिहास बदलविणारी कामगिरी. यापुढील भागात मुलुख मैदान तोफेशी संबंधित एक वेगळीच हकीकत सादर होणार आहे, तेव्हा तो पुढचा भाग जरूर पहा आणि याच्या अगोदरचा आपल्या चॅनलवर असलेला मुलुख मैदान तोफेवरील भाग देखील जरूर पहा. आजच्या व्हिडिओतील माहिती तुम्हाला आवडली असेल, नवीन वाटली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओ लाईक करून त्यावरती कमेंट करा. त्याचबरोबर आपले हे maratheshahi_pravinbhosale YouTube channel अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.